करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपले आयुष्य, आपले जीवन घडवणारे जे विचार असतात ते सुद्धा उत्तमाचे असले पाहिजेत. आपल्याला सकारात्मक आयुष्य जगायला शिकवणारे जे विचार असतात, बघा प्रत्यक्ष पाहायला जर गेलो, आयुष्य हे चिरत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. आपले लाईफ घडवणारे सुंदर भावस्पर्शी विचार असतात, जे विचार आपल्या परेमध्ये संपूर्णपणे उतरवायचे असतात. मोह जर असला की वाईट गोष्टी आपल्याला दिसत नाही आणि घृणा कराल तर चांगल्या गोष्टी आपण पाहू शकत नाही. आता विचार करा, आपल्या अंगी लोभ आहे, मोह आहे, तर आपल्याला वाईट गोष्टी दिसणार नाही, कारण आपण प्रत्यक्ष आपला देह, आपला नरदेह त्या लोभामध्ये, त्या मोहमायामध्ये अडकलेला आहे. आपण चांगली गोष्ट असू दे, वाईट गोष्ट असू दे, त्या गोष्टीकडे आपण पाहणार सुद्धा नाहीये, कारण आपण प्रत्यक्षपणे त्या लोभामध्ये अडकलेलो आहोत. आणि जर घृणा कराल तर चांगल्या गोष्टीसुद्धा आपल्याला डोळ्यांनी दिसणार नाही. म्हणून चांगला विचार कराल तर चांगले आणि वाईट विचार कराल तर वाईट. आपण दिवसभर जसा विचार करतो त्याचप्रमाणे घडत असतं, बरोबर की नाही? म्हणून विचार उत्तमाचे असले पाहिजेत. आपला मन चंचल आहे, परंतु विचार करण्याची पद्धत बदलली गेली पाहिजे. कधीच कोणावर अवलंबून राहू नका. जे करायचं ते करून दाखवा. आणि जर दुसऱ्यांवर अवलंबून राहिल्यास आपण स्वतःची क्षमता विसरतो, लक्षात ठेवा.
आपण का म्हणून दुसऱ्यावर अवलंबून राहतो? कधीच कोणावर अवलंबून राहू नका. आता विचार करा, आपल्याला कुठे एखाद्या ठिकाणी बाहेर जायचं आहे, काही कुठला प्रसंग जर असेल, आपण काय विचार करणार? बघा, आपल्याला ऑफिसला जायचं आहे, आता ट्रेनचा प्रवास आहेच, परंतु आपल्या मित्राचा फोन आला की आज तू ट्रेनमधून जाऊ नको, आज मी फोर व्हीलर आणतोय, माझ्या गाडीमधून आपण ऑफिसला जाऊया. काय विचार केला? अरे आज ऑफिसलाच जायचं आहे आणि मित्रसुद्धा येणार आहे, मग थोडा लेट उठलो तरी चालेल, कारण माझा मित्र मला न्यायला येणार आहे. विचार केला, पण प्रत्यक्ष दगाफटका झाला की नाही? आयत्यावर त्याची गाडी बंद पडावी किंवा त्यांनी कुठले तरी रिझन द्यावे, कारणं द्यावीत आणि आपण डोक्याला हात मारून बसावं. अरे मी विचार करत होतो की आज माझ्या मित्रासोबत जाईन, परंतु माझ्या मित्रानेच मला फसवलं. मग आपण का अवलंबून राहिलो? आपण दररोज प्रवास करत होतोच ना, परंतु आपण काय विचार केला, मला आयतं मिळालं पाहिजे, परंतु जे करायचे ते करून दाखवलं गेलं पाहिजे ना. आपल्याला तिथे जाऊन काम करायचंच आहे, तरच त्या कामाचा आपल्याला मोबदला मिळणार आहे. कष्ट केले तर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार आहे. आपल्याला कोणी आयतं बघा, प्रत्यक्ष आपल्याच देहाचं नाही चालू आहे, या 84 लक्ष योनींचं संपूर्णपणे जर पाहायला गेलो ना, ज्याप्रमाणे कर्म आहे त्या कर्माचे त्यांना फळं प्राप्त होत असतात. आपल्याला साधंसुधं करून आपल्याला नरदेह प्राप्त झालेला नाही हो, बरोबर आहे की नाही? पाप पुण्य मिळून प्रत्यक्षपणे या पृथ्वीतलावर आपला जन्म प्राप्त झालेला आहे. आणि या आयुष्यामध्ये आपल्याला ज्याप्रमाणे सार्थकी जीवन जगायचं आहे आणि सार्थकी जीवन जगण्याचा जो आनंद आहे तो कुठेच प्राप्त होणार नाही आहे. म्हणून दुसऱ्यावर अवलंबून राहिल्यास आपण स्वतःची क्षमतासुद्धा विसरतो. लढाईत आणि आयुष्यात प्रत्येक क्षणाला महत्त्व असतं. एका क्षणाचा अवधीसुद्धा जय पराजय ठरू शकतो ना. विचार करा, आपण मॅच पाहतो की नाही, मॅच बघतो की नाही?
एखादा संघ, एखादा बघा प्रत्यक्षपणे टीम गेलेली असते, आपण काय म्हणतो, मॅच हातातून गेली, टीव्ही बंद करतो, पण नंतर परत विचारतो, अरे परत बघूयास किती स्कोर झालाय. गेलेली मॅच पुन्हा आणतात. विचार करा, म्हणजे जय पराजय आहे की नाही. एका क्षणाचा अवधीसुद्धा जर ती एक कॅच जर सुटली असती तर, बरोबर की नाही? किती त्या कॅचला महत्त्व आहे. आणि शेवटी तो संघ विजयी झाला की नाही. म्हणजे विचार करा, लढाई त्यांनी आयुष्यात प्रत्येक क्षणाला महत्त्व असतं, कोणाला कधी कमी लेखायचं नाहीये. त्यावेळी तो बॉलरसुद्धा बघा उत्तमाचा बॉलिंग करत होता, समोर बॅट्समन अनुभवी आहे, बरोबर त्यांनी बघा त्यावेळी तो फटका मारला आणि शेवटी जी बाउंड्रीची लाईन होती तिथे कॅच घेण्याचा प्रयत्न केला आणि कॅच घेतली आणि सामना जिंकला. म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे. आयुष्यात प्रत्येक क्षणाला महत्त्व दिलं गेलं पाहिजे. एवढ्या शांततेत आणि हुशारीने केलं पाहिजे ना आयुष्याचं नियोजन, की ज्याप्रमाणे यश आणि अपयश हे दोन्ही आपल्या पायाशी असलं पाहिजे. आपण दुसऱ्यांच्या आयुष्याचा विचार करत असतो, पण जग जर स्वप्नांच्या पलीकडचं जर पाहायचं असेल ना, बघा आपण विचार करतो की आयुष्यात पृथ्वी गोल आहे, आपण सर्व ठिकाणी वाचायला गेलो, पण ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपणच संपूर्णपणे गोल फिरत आहोत, कारण आपण त्यांच्यासमोर नतमस्तक झालं पाहिजे ज्यांच्यामुळे आज आपलं अस्तित्व आहे. कारण प्रत्यक्षात पाहायला जर गेलो ना, आई वडील बघा गुरु समान आहेत, देवासमान आहेत. ज्यावेळी प्रत्यक्षपणे आपण आई वडिलांचे चरणस्पर्श करतो त्यावेळी आपल्याला बघा जीवनाचा खरा अर्थ, जीवनाची खरी किंमत, आयुष्याची खरी किंमत कळत असते.
संघर्षाच्या मार्गावर जो मार्गक्रमण करत असतो ना, तोच जग बदलून टाकतो. कारण ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य आणि आत्मविश्वास वाढवतो. माणूस चालताना कोसळावा म्हणून ठेच लागत नाहीये, त्याला सावरण्याची सवय लागावी म्हणून ठेच लागते. आपण रस्त्यातून चालत असताना बघा, ज्याप्रमाणे आपल्या पायाला दुखापत झाली, पायाला बघा प्रत्यक्षपणे अंगठ्याला ठेच लागली म्हणून आपण चालायचं सोडतो का हो? नाही ना. ठेच लागली कारण का? कारण आपलं लक्ष नव्हतं. म्हणून माणूस चालताना कोसळावा म्हणून ठेच लागत नाहीये, त्याला सावरण्याची सवय लागावी म्हणून ठेच लागते. आपण बरोबर चालतोय की नाहीये? डोळे असून बघा प्रत्यक्षपणे आपण ज्याप्रमाणे चालतो त्याप्रमाणे पायाला लागतंच ना. म्हणून स्वतःतील उणीवा जाणून घेणे हे आयुष्यातील सर्वात मोठे बलस्थान आहे. आपण आपल्या उणीवा कधी समजून घेत नाहीये. आपले कोणी दोष जर काढायचा प्रयत्न केले तर आपण त्यांना उलट उत्तर देत असतो. आपल्याला आपली स्तुती कोणी केली तर चांगलं वाटतं, आणि जर दोष जर पाहायला गेलो तर आपणच बघा चिडचिड करत असतो ना. म्हणून ते सुद्धा आपण जाणून घेतलं पाहिजे की आपण कशामध्ये कमी आहोत. आपलं आयुष्य घडवायचं आहे. बदल घडवण्यासाठी योग्य माणसाची किंवा योग्य वेळेची वाट पाहू नका, तर स्वतःचं आजच्या बदलामध्ये बघा प्रत्यक्षपणे घडवण्याची सुरुवात करा. आजचा बदल कशामध्ये? आता आपल्याला बदल करायचा आहे. योग्य माणसांची किंवा वेळेची वाट बघूच नका. आयुष्यामध्ये संधी येतच असतात, त्या संधीचं सोनं आपल्याला करता यायलाच हवं. परंतु जर आपण कोणावर अजून अवलंबून असू, अजून वेळेची वाट पाहत बसू, तर आपण स्वतःमध्ये कधीच बदल करू शकत नाही. आलेल्या संधीचं सोनं करता यायला हवं. काही लोक यशस्वी स्वप्न पाहतात आणि इतर लोक ती जगतात आणि कठोर कष्ट घेत असतात. आपण स्वप्न पाहिली पाहिजेत, परंतु आपण झोपेमध्ये स्वप्न पाहतो आणि जाग आली की ती स्वप्न नाहीशी होतात. म्हणून यशाचा, वयाचा आणि अनुभवाचा काहीही संबंध नसतो.
कारण ज्यावेळी प्रत्यक्ष पाहायला जर गेलो, कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती आपल्यामध्ये दिसलीच पाहिजे. खूप ससे आडवे येतील, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल ना तर नोटा मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले ना तर ते पुसायला किती जण येत आहेत हे जाणून घ्या. म्हणून स्वतःशी शर्यत लावून एकदा स्वतःलाच हरवलं की जगात दुसरं कोणीच तुम्हाला हरवू शकत नाही. जेव्हा स्वप्न पूर्ण करण्याची इच्छा दृढतेनेच केली जाते ना तेव्हा अडचणी देखील संपतात आणि यामुळे आपल्याला यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत असतो. कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा आपलाच असतो, पण अनेक संकटाशी सामना करून मिळालेला विजय हा इतिहास घडवतो. म्हणून विचार केले पाहिजे, कसे आपले विचार असले पाहिजे. तुमचा संघर्ष जेवढा मोठा असेल ना तेवढंच तुम्हाला मोठं यश मिळेल. आणि त्यामुळे संघर्षाला कधी घाबरायचं नाही आहे. न घाबरता ध्येयाचा पाठलाग करा, यश नक्कीच प्राप्त होईल. म्हणून काहीही करा पण गुणवत्तापूर्ण करा. ज्या क्षेत्रात तुम्ही जाल त्यात जीव ओता आणि त्यात सर्वोच्च स्थानी पोहोचा. सिंह बनून जन्माला आलं तरी स्वतःचं राज्य हे स्वतःलाच मिळवावं लागतं, कारण या जगात नुसत्या डरकाळीला महत्त्व नाही आहे. अनेक वेळा हार पत्करून सुद्धा जिंकण्यासाठी जो जिद्दीने उभा राहतो ना तो काहीही करू शकतो. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या, बदल नक्कीच घडेल. मग ती परिस्थिती असो वा मनस्थिती. जय जय रघुवीर समर्थ.